परभणी इथं संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. हुपरी इथं दलित बौद्ध समाजाच्या वतीनं आज रास्ता रोको आणि ठिय्या आंदोलन करून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी इथं एका माथेफिरूनं गेल्या मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली. या घटनेनंतर राज्यभर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या दलित बौद्ध समाजाच्या वतीनं आज नवीन बस स्थानक इथं येऊन रस्त्यावर तासभर रास्ता रोको करून ठिय्या आंदोलन केलं. संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करणाऱ्या माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, भीम सैनिकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीचं निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांना देण्यात आलंय. मंगलराव माळगे, चरणदास कांबळे, विद्याधर कांबळे यांनी घडलेल्या घटनेचा निषेध करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनात जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती किरण कांबळे, पांडुरंग माणकापुरे, डॉक्टर सुभाष मधाळे, डॉक्टर स्वप्नील हुपरीकर, जयकुमार माळगे, धर्मवीर कांबळे, प्रणित मधाळे, संदीप कांबळे, सुहास हुपरीकर, भीमराव संघमित्रा, रवी कांबळे, संदीप हुपरीकर, आनंदा कांबळे सहभागी झाले होते.